नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पुणे शहरातील 5 वॉटर पार्कबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला एक लाईक नक्की. पुणे शहरातील सर्वात सुंदर 5 वॉटर पार्क. मित्रांनो, महाराष्ट्रातील सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे या शहरामध्ये बरेच सुंदर आणि आकर्षण पर्यटन स्थळे आहे. परंतु पुण्यामध्ये उन्हाळ्यामध्ये भेट देण्यासाठी कोणते ठिकाण उत्तम असेल हा प्रश्न नेहमी पडत असतो. जर या ठिकाणच्या वातावरणाचा विचार केला तर पुण्यामध्ये उन्हाळा हा फेब्रुवारीपासून ते मे महिन्यापर्यंतचा असतो. या ठिकाणी उन्हाळ्याचे हवामान उष्ण व कोरड्या स्वरूपाचे असते. त्यामुळे शाळा व महाविद्यालयांना सुट्टी असते. याचा फायदा घेऊन बरेच पर्यटक उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बाहेर निघत असतात. पुण्यामध्ये भेट देण्यासाठी वॉटर पार्कला पहिली पसंती दिली जाते. या ठिकाणी असलेल्या वॉटर पार्कवरती पर्यटकांची मोठी गर्दी असते. तुम्ही तुमच्या कुटुंबासमवेत किंवा मित्रासोबत या ठिकाणी वॉटर पार्कला भेट देऊ शकता. तर आज आपण पुणे शहरातील सर्वात सुंदर 5 वॉटर पार्क कोणते आहेत याबद्दल माहिती पाहणार आहोत. Number 5, Panshet water park. Pune शहरातील सर्वात सुंदर आणि आकर्षित वॉटर पार्क म्हणून पानशेत वॉटर पार्कची ओळख आहे. पुणे जिल्ह्यातील वेल्हे या परिसरामध्ये पानशेत धरण या ठिकाणी हे वॉटर पार्क आहे. पानशेत वॉटर पार्क पुणे, मुंबई या ठिकाणच्या पर्यटकांसाठी एक लोकप्रिय ठिकाण आहे, कारण या परिसरामध्ये आपण आपल्याला उत्तम मनोरंजक सेवा अनुभवायला मिळतात. या ठिकाणी आपण स्काय गेम, पोहणे, water scooter, speedboat riding, wind surfing इत्यादी साहसी खेळ खेळू शकतो व येथील निसर्गरम्य परिसर देखील पाहू शकतो. पानशेत वॉटर पार्क सकाळी 10 ते सायंकाळी 6पर्यंत चालू असते. पुणे शहरापासून 45 किलोमीटर असणारे हे वॉटर पार्क अतिशय सुंदर व आकर्षित आहे. Number 4, Krishnai water park. Krishnai water park हे पुणे शहरातील सर्वात जास्त भेट दिल्या जाणाऱ्या पर्यटन स्थळापैकी एक आहे, जे खडकवासला धरण व सिंहगड किल्ला यांच्या मधोमध सिंहगड रोडवरती आहे. ते 15 एकर परिसरामध्ये पसरलेले आहे. हे वॉटर पार्क हिरव्यागार निसर्गरम्य वातावरणाने वेढलेले आहे. या वॉटर पार्कमध्ये आपण pilot island, black hole, crazy cruise, aqua dance असे अनेक खेळ खेळू शकतो व या पार्कच्या आत एक गेम झोनसुद्धा आहे. लहान मुलांसाठी सर्वात सुंदर ठिकाण आहे. वॉटर पार्क सकाळी 10 ते सायंकाळी 7पर्यंत चालू असते. Number 3, Sentosa resort and water park. हे पुणे शहरातील एक लोकप्रिय व सुंदर ठिकाण आहे, जे मुंबई पुणे एक्सप्रेसवर रावेतजवळ वसलेले आहे. या ठिकाणी अनेक राईड्स आणि साहसी ॲक्टिव्हिटींचा आनंद घेता येतो. या ठिकाणी डीजेच्या गाण्यावर डान्स देखील केला जातो. तसेच लहान मुलांसाठी वॉटर पार्कमध्ये वेगवेगळे ठिकाण आहे, जेणेकरून लहान मुलांनाही अशा खेळांचा आनंद घेता येईल. हे वॉटर पार्क सकाळी 10 ते सायंकाळी 6पर्यंत चालू असते. Number 2, diamond water park. Diamond water park हे सर्वात सुंदर आणि आकर्षित उद्यानांपैकी एक आहे. पुण्यामध्ये सुट्टीचा आनंद घेण्यासाठी एक उत्तम ठिकाण ठरू शकते. हे वॉटर पार्क लोहगाव रोडवरती आहे. ह्या वॉटर पार्कमध्ये 28 राईड्स आणि 9 वेगवेगळे पूल आहेत. हे वॉटर पार्क सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत चालू असते. Number 1, wet and joy water park. हे वॉटर पार्क पुणे शहरातील एक मजेदार उद्यान आहे. ह्या ठिकाणी आपण आपल्या मित्रांसमवेत किंवा कुटुंबासोबत येऊ शकतो. हे जुन्या पुणे महामार्गावरती आहे. महाराष्ट्रातील लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लोणावळा या ठिकाणावरून जवळ आहे. यामुळे या ठिकाणी मोठी गर्दी पाहायला मिळते. वेट अँड जॉय वॉटर पार्कमध्ये 25 वेगवेगळ्या प्रकारच्या राईड्स करायला मिळतील. हे वॉटर पार्क सकाळी 10 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत चालू असते.